राजगुरुनगर सहकारी बँकेने उत्तम कामगिरी करत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विक्रमी पंचवीस कोटीचा नफा मिळवला आहे. गेली दोन वर्षाच्या कालखंडात यामध्ये चारशे पाच कोटींचा व्यवसाय दोन हजार नऊशे कोटींवर गेला असून महाराष्ट्र राज्यातील अठ्ठेचाळीस नागरी सहकारी बँकांमधून राजगुरुनगर सहकारी बँक अव्वल स्थानावर असून बँकेने सलग दुसऱ्या वर्षीही एन पी ए राखला आहे. त्यामुळे बँकेच्या प्रगतीची घोडदौड वेगात सुरू आहे. लवकरच बँक वासुली फाटा येथे नवीन शाखा सुरू करणार असल्याचे बँकेचे अध्यक्ष दिनेश ओसवाल यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी उपाध्यक्ष अविनाश कहाणे, किरण आहेर, विजयाताई शिंदे, विजय डोळस, अश्विनी पाचरणे, राजेंद्र वाळुंज, राजेंद्र सांडवर, दत्ता वेगडे, सागर पाटोळे, समीर आहेर, रामदास धनवटे, सचिन मांजरे, बँकेचे व्यवस्थापक शांताराम वाघचौरे, बँकेचे मॅनेजर अमृत टाकळकर, दिलीप मलगे व सभासद व कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते.
पाच कोटीचा केलेला आहे, ज्यामध्ये दोनशे एकसष्ट कोटीचे डिपॉझिट व एकशे चाळीस कोटी कर्ज वाटप केलेले आहे. हा जो चारशे पाच कोटीचा व्यवसायाचा आकडा आहे, हा आपल्या पुणे जिल्ह्याच्या सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस नागरी सहकारी बँका आहे, त्यामध्ये सर्वात हायेस्ट आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेने व्यवसाय केलेला आहे. ही आपल्या बँकेच्या प्रगतीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची घोडदौड आहे. ह्या चारशे पाच कोटी व्यवसाय झाल्यामुळे आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेचा एकूण व्यवसाय हा एकोणतीसशे एक कोटीच्या वर गेलेला आहे. तसेच आपल्या बँकेचा जो ग्रॉस एन पी ए हा सहा पॉईंट सत्तावीस टक्के झालेला असून त्या एन पी एचा जी अमाऊंट आहे ती अडुसष्ट कोटी अठरा लाख आहे. तसेच सलग दुसऱ्या वर्षी बँकेने नेट एन पी ए हा शून्य टक्के राखलेला आहे. तसेच या वर्षी बँकेचा जो निव्वळ ढोबळ नफा आहे तो चव्वेचाळीस कोटी वीस लाख असून बँकेने विक्रमी असा पंचवीस कोटी नेट नफा मिळवलेला आहे. हे बँकेच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. तसेच या वर्षी बँकेचा जो सी आर ए आर आहे, capital adequate weight asset ratio, तो बावीस टक्के आहे. आर बी आयच्या निर्देशानुसार तो बारा टक्केच्या वर असणे कधी पण बँकेच्या दृष्टीने चांगली गोष्ट असते. आपला तो बावीस टक्के आहे. तसेच आज मितीस बँकेचे टोटल अडतीस हजार आठशे सत्याहत्तर सभासद आहेत. मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की बँकेने सभासदांसाठी एक महत्त्वाची अशी योजना आणली, महत्त्वाची अशी एक अपघात विमा योजना जी बँकेच्या सभासदांसाठी बँकेने राबवलेली आहे. तो अपघात विमा हा दोन लाखावरून आपण चार लाखावर केलेला आहे. हा सभासदांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे. तसेच आपण मागच्या वार्षिक सभेमध्ये जे आश्वासन दिलं होतं की आपण कर्जदारांचा विमा उतरवणार आहोत, तर आपण कर्जदारांचा विमा हा डिसे ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून उतरवण्यास सुरुवात केलेली असून आतापर्यंत आपण तीनशे एकोणसत्तर कर्जदारांचा विमा उतरवलेला आहे. ॲक्च्युली हा विमा हा स्वेच्छा विमा असतो. कर्जदारांनी जर हा स्वेच्छा विमा घेतला तर जर कर्जदार जर मयत झाला तर अल्टिमेटली त्याच्या जामीनदारावर, कुटुंबावर आणि अल्टिमेटली बँकेच दोषीच पडत आहे. परंतु हा विमा, स्वेच्छा विमा घेतल्यामुळे कर्जदारास जामीनदारास संरक्षित संरक्षण प्राप्त झालेलं आहे. तसेच बँकेच्या दृष्टीने जी सर्वात महत्त्वाची अचिव्हमेंट आहे की P M E G P अंतर एम एस एम ई अंतर्गत बँकेला जे पी एम ई जी पीचं कर्ज वाटण्याची जी परवानगी आपल्याला डिसेंबर दोन हजार तेवीसला मिळालेली होती, आज मितीस आपण जवळजवळ दोनशे चव्वेचाळीस कर्जदारांना चौदा कोटी रुपये कर्ज वाटप केलेले आहेत. आणि मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की कालच जवळजवळ पन्नास लाख रुपयाची सबसिडी नऊ ते दहा कर्जदारांच्या खात्यावर जमा झालेली आहे. म्हणजे आता सबसिडी येण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच हे सर्व होत असताना आपली बँक ही एफ एस डब्ल्यू एम म्हणजे फायनान्शियली साऊंड वेल मॅनेज ह्या कॅटेगरीमध्ये आता आपल्या बँकेला आर बी आयच्या निर्देशानुसार लवकरच आपली बँक ह्या एफ एस डब्ल्यू एम कॅटेगरीमध्ये जाणार आहे, जेणेकरून आपल्याला ब्रँच विस्तार तसेच डिव्हिडंड वाटपास आर बी आयची परमिशन लागणार नाही. आपण सेल्फ डिक्लेअर करून आपण ह्या ब्रँचेस चालू करू शकतो. आपण मागच्या वर्षी जो दोन हजार बावीस तेवीसचा डिव्हिडंड आपण सभासदांना दिला होता, तर आता दोन हजार तेवीस चोवीसचा डिव्हिडंड आपण लवकरच सभासदांना आता देत आहोत, हे मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे. तसेच मला जे संचालक मंडळाच्या सहकार्याने गेल्या दोन वर्ष अध्यक्षपद काम करण्याची संधी मिळालेली आहे. मी ज्यावेळेस जून दोन हजार तेवीसला अध्यक्ष झालो त्यावेळेस बँकेचा एकूण व्यवसाय हा बावीसशे कोटी होता. आज मितीस बँकेचा व्यवसाय हा एकोणतीसशे एक कोटी झालेला आहे. म्हणजे तब्बल दोन वर्षात सातशे कोटीचा व्यवसाय हा बँकेचा वाढलेला आहे. तसेच मी ज्यावेळेस अध्यक्ष झालो त्यावेळेस बँकेचा आयडियल एन पी ए हा पंधरा पॉईंट पस्तीस टक्के होता, जो आज आपण सहा पॉईंट सत्तावीस टक्केवर आणलेला आहे. म्हणजे जवळजवळ नऊ टक्क्यांनी आपण एन पी ए कमी केलेला आहे. एन पी ए कमी होणं हे बँकेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे. बँक सदृढ असल्याचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे बँकेचा एन पी ए कमी असणं. आणि आपण जे मागच्या वर्षी नेट एन पी ए शून्य टक्के राखला त्याबद्दल आपल्याला पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचा शून्य टक्के एन पी ए राखल्याबद्दल पुरस्कार, तसेच पंचवीसशे कोटीच्या कॅटेगरीमध्ये महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनचा आपल्याला तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे.
भाऊ मीटिंग चालू आहे त्यांची. मीटिंग चालू आहे त्यांची.
ही बँकेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
बरं,
हे सर्व करत असताना, हे अचिव्हमेंट होत असताना मला बँकेचे उपाध्यक्ष अविनाश भाऊ काने, तसेच व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक किरणदादा आहेर, तसेच सर्व संचालक मंडळ, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांताराम वाकचौरे साहेब, जनरल मॅनेजर टाकळकर साहेब, डेप्युटी जनरल मॅनेजर ससाने साहेब, तसेच मुख्य कार्यालयातील सर्व विभागाचे वरिष्ठ अधिकारी, तसेच सर्व शाखाधिकारी, शाखेतील शिपाईपासून वरिष्ठ लेवलपर्यंत सर्व स्टाफ यांचे मला अतिशय मोलाचे सहकार्य लाभलेले आहेत.
ठीक आहे.
मला ह्या आज ह्या आनंदाच्या क्षणी एक गोष्ट आवर्जून नमूद करावीशी वाटते की आपल्याला दोन हजार सतरा नंतर शाखा विस्तारास परवानगी मिळाली नव्हती, परंतु आता आपल्याला बांबोली वासोली फाटा येथे शाखा विस्तारास परवानगी मिळालेली असून येत्या दहा ते पंधरा दिवसातच आपली अठरावी शाखा तिथे ओपन होणार आहे. हे सर्व होत असताना मला आमच्या पत्रकार मित्रांची एक आभार मानायचे आहेत की त्यांनी गेल्या दोन वर्षभर बँकेने ज्या वेगवेगळ्या स्कीमा राबवल्या, वेगवेगळ्या योजना राबवल्या, त्याची वर्तमानपत्रातून, प्रिंट मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, यातून त्यांनी प्रसिद्धी दिली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो व मला केलेल्या सहकार्याबद्दल मी सर्व संचालक मंडळ, सर्व अधिकारी वर्ग यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.